सिद्धार्थ उद्यानाची भिंत कोसळून महिलांचा मृत्यू झालेला होता आणि या प्रकरणी आता कंत्राटदाराच्या हलगर्जीपणामुळेच ही दुर्घटना झाल्याचं समोर आलेलं आहे. महापालिकेने 3दा स्ट्रक्चरल ऑडिटचे आदेश या संदर्भाने दिले होते. कंत्राटदाराकडून पालिकेच्या आदेशाला मात्र केराची टोपली दाखवण्यात आली. वादळी वाऱ्यामुळे सिद्धार्थ उद्यानाची मुख्य प्रवेशद्वारावरची भिंत पडून 2 महिलांचा मृत्यू झाला होता. सिद्धार्थ उद्यानासमोर व्यापारी संकुल उभारणाऱ्या खाजगी कंत्राटदारानं इमारतीचं स्ट्रक्चरल ऑडिट करावं अशा आशयाची 3 पत्र मनपानं पाठवलेली होती. शेवटचं पत्र हे 6 नोव्हेंबर 2024 होतं. या पत्रांना कंत्राटदारानं अक्षरशः केराची टोपली दाखवली आणि त्यामुळे प्रकल्पाच्या पार्किंगमधल्या पाण्याचा निचरा होणं, प्रवेशद्वारावरच्या डोमची तपासणी करणं, त्याची दुरुस्ती करणं याचं स्ट्रक्चरल ऑडिट करून तात्काळ दुरुस्तीचं काम करावं असं पालिकेने दिलेल्या नोटीसमध्ये म्हटलेलं होतं. मात्र नोटीस देऊन सुद्धा मनपा सुद्धा कोणतीही कारवाई करत नव्हती. त्यामुळे 2 महिलांना आपला जीव गमवावा लागलाय. पुढचे 7 दिवस सिद्धार्थ गार्डन हे आता पर्यटकांकरता बंद असणार आहे.
Zee 24.